नमस्कार नमस्कार Pramod Dastoorkar, P G Dastoorkar Dnyan Prabodhiniसाठी आता आपण वेगवेगळे Videos घेत आहेत. व्हिडिओजला चांगला रिस्पॉन्स आपल्या दर्शकांकडून मिळतोय, असंच तुम्ही रिस्पॉन्स देत जा. आजही आपण नवीन विषय घेऊन आलोय डॉक्टर संतोष चव्हाण यांच्या कोथरूडच्या क्लिनिकमध्ये. डॉक्टर संतोष चव्हाण हे निष्णात आयुर्वेदाचार्य आहेत, पंचकर्मामधले तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी पी जी पण केलं आहे, पी एच डी पण केलेलं आहे. एक अपेक्स बॉडीच्या संस्थेमधून P H D P H D केलेला आहे. आणि आजचा विषय आपण महत्त्वाचा घेणार आहोत, कारण आता मी त्यांना म्हणत होतो डॉक्टर सर की मॉडर्न मेडिसिनमध्ये आपण मलम लावतो, काहीतरी ऑइंटमेंट लावतो आणि काहीतरी हे लावतो, क्रीम लावतो, तर त्याच्याने काहीतरी बरं वाटतंय, हे ते वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम्स आलेले आहेत. पण या क्रीमचा प्रकार, क्रीम क्रीम हे व्होलाटाईल अशा प्रकारचं आहे, त्याचे काय ॲडव्हान्टेज आहेत पण केमिकल असल्यामुळे डिसॲडव्हान्टेजेस आहेत. म्हणून मग हे तेल, हे जी वेगवेगळ्या प्रकारची तेलं वापरल्या जातात, इवन ममिफिकेशन करण्यासाठी सुद्धा तेल वापरलं जातं, हे मी डिस्कवरीवर पाहतो. तर आज आज हा महत्त्वाचा विषय आहे तेल. तेल काय असतात, किती प्रकारची तेलं असतात आणि त्यांचे जनरल उपयोग काय, हा जनरल एक तेलावर आपण हा विषय घेणार आहोत. तर welcome Santosh sir.
नमस्कार सर.
तेलाबद्दल थोडीशी आम्हाला, ते तुम्ही म्हणाले तीन चार प्रकारचे तेलं असतात आणि त्याचा ओव्हरऑल उपयोग कसे काय काय असं डिटेलमध्ये.
नमस्कार. ॲक्च्युली फक्त आयुर्वेद चिकित्सेच्या दृष्टीने मुख्यतः ती तीन प्रकारचे आहेत. म्हणजे आपण थेरप्युटिकसाठी वापरतो, चिकित्सेसाठी वापरतो. एक असतो तेल आणि दुसरा असतो केरम आणि तिसरा आहे कुशुंबू, ज्याला केरळमध्ये कुजुंबू, K A Z H M B M B U. तर तेल जे आहे त्याचा बेस सिसम ऑइलचा असतो. म्हणजे कुठले डिपेंड्स, साधारणतः दीडशे प्रकारची तेलं आहेत. लक्षात घ्या की मसाजमुळं टेक्निक सांगितलं नाही, म्हणजे मसाज कुठल्या टेक्निकमुळं फायदा होतो असं आयुर्वेद सांगत नाही. तेलाचे जे गुणधर्म आहेत त्यानुसार फरक पडतो. म्हणजे समजा तीळ तेल बळामध्ये सिद्ध केलं तर ते धन्वंतर होईल, किंवा डिपेंड्स पित्तासाठी कुठलं वाताचं औषधींच्या वनस्पतींच्या ह्याच्यावरून केलं जातं. दुसरं आहे केरम. केरम म्हणजे ज्याचा विशेषतः त्वचेसाठी आणि केसांसाठीचा बेस वापरला जातो त्याला केरम म्हटलं जातं. ही केरळीय संप्रदायात जास्त प्रचलित आहेत केरम, आणि म्हणजे विशेषतः एलादी केरम त्वचेसाठी वगैरे एक उदाहरण सांगितलं. तिसरं आहे कुजुंबू. कुजुंबू म्हणजे कटिबस्ती, जानुबस्तीसाठी वापरलं जातं. कटिबस्ती म्हणजे कमरेच्या ठिकाणी काही प्रॉब्लेम असेल तर. कुजुंबूमध्ये जनरली काय होतं, पन्नास टक्के तेल असतं, तीस टक्के तूप असतं, गाईचं तूप, आणि वीस टक्के एरंड तेल असतं.
तर तुम्ही जे म्हणाल तेल म्हणजे पहिलं तीळ तेल, हे वेगवेगळ्या मसाजसाठी वापरलं जातं.
हो.
केरमचा बेस कोणता?
केरमचा कोकोनट ऑइल असतो.
नारळाचा केरम नारळ. आणि कुशुंबू हे जे म्हणाल तुम्ही,
त्याच्यामध्ये तीन असतात. पन्नास टक्के तीळ तेलाचा बेस, तीस टक्के गाईचं तूप, काऊज घी अँड ट्वेंटी पर्सेंट एरंड एरंड तेल म्हणजे कॅस्टर ऑइल असं असतं.
तर हे तिन्ही हे ते जे तेलं आहेत तिन्ही ही ओरल वापरासाठीच आहेत आणि ओरल वापराने तीळ तेल हे जनरली थोडंसं हीट ट्रीटमेंटबद्दल तुम्ही म्हणाल सर, तेलाची हीट ट्रीटमेंट काय असते, त्याचं कसं? हां,
ॲक्च्युली ही ट्रीटमेंट म्हणजे कुजुंबू जे आहे, it is only for external application. जसं तुम्ही आता म्हणलं ना, जानूबस्ती, कटीबस्ती, मन्याबस्ती, हे कमरेच्या ठिकाणी, मानेच्या ठिकाणी, गुडघ्याच्या ठिकाणी जर काय ऑस्टिओआर्थरायटिस असेल तर हे कुजुंबू नावाची केरळी संप्रदायातली असते. ह्याचं कारण असं असतं की तेल लवकर गरम होतं आणि लवकर थंड होतं. तर हे हीट ट्रीटमेंट म्हणजे ज्याला it works on physiological effect of heat. Kuzhumbu ते गरम करून so as to give viscous असतं, जास्त घट्ट असतं ते, कारण त्याच्यात एरंड तेल पण आहे, गाईचं तूप पण आहे. So as to give long term sustain heat कुजुंबूचा वापर करतात. मग त्याच्यामध्ये औषधी सिद्धतेच्याद्वारे जसं व्याधी असेल त्यानुसार औषधी सिद्ध केलं जातं.
राईट. तर हे महत्त्वाचं आहे. तेल आपण जनरली विसरत चाललो आहोत. तेलांचा उपयोग जनरली कसा कसा करणार हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे तेलं घेऊन तीळ, एरंडी आणि मोहरीचे पण आपण विषय घेणार आहोत. तर हे जनरल तेलाबद्दल माहिती महत्त्वाची संतोष सरांनी सांगितली. व्हिडिओ पाहत राहा, शेवटपर्यंत पाहत राहा आणि डॉक्टरांना भेटायचं असेल तर तुम्ही कोथरूडला येऊ शकता. त्यांच्या कॉमेंट बॉक्समध्ये डिटेल दिलेले आहेत. नमस्कार, thank you.
धन्यवाद.